नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण सूचना शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. काल सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण आयुक्तालयामार्फत परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. हे परिपत्रक प्रति माननीय आयुक्त महानगरपालिका सर्व, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, मुख्याधिकारी नगरपालिका महानगरपालिका सर्व. म्हणजेच मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरती ही राज्यातील सर्व महानगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषदा आणि नगरपालिका व नगर परिषदांमध्ये दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये ही कंत्राटी शिक्षक भरती करण्यात येणार आहे. आणि संबंधित आस्थापनेचे जे निवड प्राधिकारी आहेत त्यांना या सूचना शिक्षण आयुक्तालयामार्फत देण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये या पत्राचा विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्याबाबत. आणि बघा, संदर्भ दिलेला आहे सामान्य प्रशासन विभाग शासन पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. म्हणजेच पेसा क्षेत्राभरतीच्या संदर्भामध्ये जो सुधारित शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना मानधन तत्वावर घेण्याच्या संदर्भात जो शासन निर्णय काढ काढण्यात आलेला आहे त्याचा संदर्भ देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जो सुधारित शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्या शासन निर्णयाचा संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. उपरोक्त संदर्भिन संदर्भाधीन शासन निर्णयाचे अवलोकन व्हावे. म्हणजे जो शासन निर्णय तेवीस सप्टेंबर आणि पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा काढण्यात आलेला आहे त्या निर्णयाचं संबंधित प्राधिकारी यांनी अवलोकन करावे. बघा, संदर्भीय शासन निर्णयान्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता हा शासन निर्णय काय आहे हा आपण यापूर्वी पाहिलेला आहे. बघा, सदन सदर शासन निर्णयामध्ये अटी व शर्ती नमूद करण्यात आलेल्या आहेत. तथापि उमेदवारांची निवड प्रक्रिया करण्यासाठी निवडीचे निकष कोणते विचारात घ्यावेत याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विचारणा होत आहे. बघा, आता जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्या शासन निर्णयानुसार संबंधित सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका व नगर परिषदमधील प्राधिकृत अधिकारी यांना सूचना यापूर्वीच देण्यात आलेल्या होत्या आणि त्यानुसार संबंधित जिल्हा परिषदांनी या कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये अर्ज मागवलेले होते. मात्र उमेदवारांची निवड प्रक्रिया कशी करावी या संदर्भात स्पष्ट सूचना या देण्यात आलेल्या नव्हत्या आणि त्या संदर्भात संबंधित शिक्षणाधिकारी किंवा आयुक्त महानगरपालिका यांच्याकडून वारंवार विचारणा होत होत्या आणि त्या संदर्भात आज हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदन सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक अकरावर नमूद केल्यानुसार सदर प्रक्रियेबाबत आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात अशी अशी तरतूद आहे. आणि बघा, तेवीस सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे त्या तेवीस सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार आवश्यकतेनुसार अतिरिक्त सूचना या शिक्षण आयुक्त यांनी देण्यात याव्यात या प्रकारची पॉईंट त्या जी आरमध्ये नमूद केलेला आहे. आणि यास्तव शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमधील अटी व शर्ती तसेच प्रचलित तरतुदीसह उमेदवारांची निवड करण्यासाठी शासन निर्णयातील तरतुदीशिवाय खालीलप्रमाणे अधिकच्या सूचना देणे आवश्यक आहे. बघा, त्या शासन निर्णयाव्यतिरिक्त अधिकच्या सूचना या शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत या परिपत्रकाद्वारे देण्यात आलेल्या आहेत. बघा, आता त्या सूचना काय आहेत त्या आपण पाहू. बघा, एक नंबरची सूचना आहे, सदरची नियुक्ती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील दोनपैकी एक नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी. शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक सोळानुसार नियमित शिक्षक देण्याची कार्यवाही करण्यात येईल.
म्हणजेच ज्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे त्या शाळेची पटसंख्या ही दहापेक्षा जास्त झाल्यास संबंधित कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती किंवा निवड हे रद्द करण्यात येणार आहे. त्यानंतर दोन नंबरचा पॉईंट आहे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात दोन कार्यरत शिक्षक असल्यास त्यापैकी एका शिक्षकाचे प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन झाल्यावर प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यानंतरच अशा शाळेतील दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने नियुक्त करावा. म्हणजेच बघा, आता ज्या शाळेमध्ये दोन शिक्षक आहेत त्यामधील एका शिक्षकाची दुसऱ्या शाळेमध्ये समायोजन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर पद रिक्त झाल्यानंतर शाळेत दुसरा शिक्षक हा कंत्राटी पद्धतीने नियुक्त करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, या शासन निर्णयामुळे राज्यातील बरेच शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत आणि याचा फटका हा नियमित शिक्षक भरतीला होणार आहे, ज्यामध्ये दोन हजार बावीसमधील सेकंड फेज असेल किंवा थर्ड टेटमध्ये ज्या जागा आहेत या जागांवर सुद्धा या कंत्राटी शिक्षक भरतीचा परिणाम होणार आहे. तीन नंबरचा पॉईंट आहे, उमेदवाराची निवड करताना उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. बघा, कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये ही एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. आता संबंधित शाळेवर उमेदवाराची निवड करताना तो उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा, म्हणजेच स्थानिक उमेदवारांना या कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये प्राधान्य आहे. आता बऱ्याच सबस्क्रायबरच्या कमेंट्स येतात की सर, आम्ही इतर जिल्ह्यामध्ये अर्ज करू शकतो का? तर बघा मित्रांनो, अद्यापर्यंत आतापर्यंत कुठल्याही प्रकारच्या स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या नव्हत्या. मात्र आजच्या शिक्षण आयुक्त कार्यालयातील या पत्रानुसार संबंधित उमेदवार हा स्थानिक ग्रामपंचायत हद्दीतील असावा. या म्हणजेच इतर जिल्ह्यातील उमेदवार हे या भरतीसाठी पात्र नसतील. त्यानंतर चार नंबरचा पॉईंट आहे, संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांचे एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास डी एड इयत्ता पहिली ते पाचवीसाठी, बी एड इयत्ता सहावी ते आठवीसाठी या अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. आता बघा मित्रांनो, स्थानिक पातळीवरती एकाच ग्रामपंचायतीमधील एकापेक्षा जास्त उमेदवारांचे अर्ज आल्यास या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी पद असेल तर त्या ठिकाणी डी एड उमेदवार आणि सहावी ते आठवी या वर्गासाठी पद असेल तर त्या ठिकाणी बी एड उमेदवाराला घेण्यात येणार आहे. आणि यामध्ये ज्या उमेदवाराला डी एड किंवा बी एडमध्ये सर्वाधिक टक्केवारी असेल अशा उमेदवारांना किंवा सर्वाधिक गुण असेल अशा उमेदवारांना सुरुवातीला प्राधान्य देण्यात येणार आहे. पाच नंबरचा पॉईंट आहे, सदर अर्हतेत समान गुण असल्यास अधिक शैक्षणिक व्यावसायिक अर्हताधारक उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. बघा, आता ही निवड करताना तुमचे डी एडचे किंवा बी एडचे गुण हे ग्राह्य धरण्यात येणार आहेत आणि उमेदवारांना समान गुण असेल तर शैक्षणिक किंवा व्यावसायिक अर्हता ही ज्या उमेदवारांची जास्त असेल त्या उमेदवारांना घेण्यात येईल. त्यानंतर सहा नंबरचा पॉईंट आहे, अधिकची अधिकच्या अर्हता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. आता शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता जर समान असेल तर ज्या उमेदवारांचे वय हे जास्त असेल त्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर सात नंबरचा पॉईंट आहे, रिक्त पद असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. म्हणजेच बघा, संबंधित ज्या ग्रामपंचायतमध्ये जागा रिक्त आहे त्या ग्रामपंचायतमधील उमेदवाराचा अर्ज आला नसल्यास संबंधित तालुक्यातील उमेदवारांचा त्या जागेसाठी विचार करण्यात येणार आहे. तसेच संबंधित तालुक्यातील देखील उमेदवार उपलब्ध होत नसल्यास संबंधित जिल्ह्यातील उमेदवाराचा विचार करण्यात यावा आणि तालुका पातळीवरील उमेदवार जर मिळाला नाही तर जिल्ह्यातील कोणताही उमेदवार त्या पदासाठी घेण्यात येणार आहे. आता आठ नंबरचा पॉईंट आहे, स-, संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील एकापेक्षा अधिकचे अर्ज आल्यास अनुक्रमांक चार ते सहा वर नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करावा. आणि बघा, ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांनी अर्ज न केल्यास तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील उमेदवारांची निवड करताना ज्या उमेदवाराला डी एड किंवा बी एडला जास्त गुण असतील त्या उमेदवारांना त्या उमेदवाराची निवड करण्यात येईल. बघा, नऊ नंबरचा पॉईंट आहे, शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमधील अनुक्रमांक सातवर नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. त्याप्रमाणे महानगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मनपाच्या शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्याशी तर महान सॉरी नगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मुख्याधिक मुख्याधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. आणि बघा, निवड होणाऱ्या उमेदवाराला संबंधित शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद असेल तर शिक्षणाधिकारी, महानगरपालिका असतील तर प्रशासन अधिकारी आणि नगरपालिका असेल तर मुख्य मुख्याधिकारी यांच्याशी करारनामा करणे हा बंधनकारक असेल. दहा नंबरचा पॉईंट आहे, ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णय दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नमूद केल्यानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून स्थानिक अनुसूचित जमाती प्रवर्गाकरिता निवड प्रक्रिया झालेल्या उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्तीबाबत निर्देश आहेत. म्हणजेच बघा, यापूर्वी पेसा क्षेत्रातील जी नियमित शिक्षक भरती आहे या नियमित शिक्षक भरतीवरची कार्यपद्धती ही सुरू करण्यात आलेली होती. मात्र पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची जी पदभरती आहे या पदभरतीला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे पेसा क्षेत्रातील भरती ही या भरतीवरती स्टे आलेला आहे, हे आपला सर्वांनाच माहीत आहे. तर बघा, अशा प पेसा क्षेत्रातील जागेवरती कंत्राटी शिक्षक भरती करताना आता ज्या उमेदवारांची नियमित शिक्षक या पदावर नियुक्ती होणार होती त्या ठिकाणी संबंधित उमेदवारांची ही निवड करण्यात येणार आहे. निवड केलेल्या या उमेदवारांना शक्यतो दहापेक्षा अधिक पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात यावी. म्हणजेच बघा, पेसा क्षेत्रातील ज्या उमेदवाराची निवड होणार आहे, जे उमेदवार मेरिटनुसार यापूर्वीच सिलेक्ट झालेले आहेत, मात्र सुप्रीम कोर्टातील याचिकेमुळे त्यांना नियुक्ती किंवा ऑर्डर मिळालेल्या नाहीत, अशा उमेदवारांची शक्यतो दहापेक्षा जास्त पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये नियुक्ती करण्यात यावी. निवड केलेल्या उमेदवाराला पदस्थापना देण्यास दहापेक्षा दहा पटसंख्येपेक्षा अधिक शाळांमध्ये पद रिक्त नसल्यास दहापेक्षा दहा व त्यापेक्षा पटसंख्येच्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात येईल. आणि बघा, अशा शाळांमध्ये जर पदं रिक्त नसतील तर त्या उमेदवारांना दहा व त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात येईल. बघा, वर नमूद केलेल्या अतिरिक्त सूचना संदर्भातील शासन निर्णय दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस व विविध शासन निर्णयातील प्रचलित तरतुदी विचारात घेऊन दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील दोन शिक्षकांपैकी एका शिक्षक पदावर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागवून तात्पुरती नियुक्ती करण्याबाबत कार्यवाही करावी. तर अशा प्रकारच्या सूचना मित्रांनो शिक्षण सहसंचालक दिलीप जगदाळे यांनी या प्रकाशित केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण सूचना आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. मित्रांनो, या कंत्राटी शिक्षक भरतीचा फटका हा नियमित शिक्षक भरतीला हा शंभर टक्के होणार आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारे टी ई टी किंवा सी टी ई टीची अट ही बंधनकारक नसल्यामुळे टी ई टी आणि सी टी ई टी पात्र उमेदवारांवर हा अन्याय होणार आहे, कारण केवळ डी एड आणि बी एडच्या मार्क्सवरती उमेदवारांना घेण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वाधिक फटका हा टी ई टी आणि सी टी ई टी पात्र असणाऱ्या उमेदवारांना, त्याचबरोबर टेट धारक उमेदवारांना या भरतीचा होणार आहे. ही प्रक्रिया रद्द व्हावी किंवा ही kanstrati bharati रद्द व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्यात आलेलं होतं. मात्र शासनावरती त्या आंदोलनाचा कुठलाही परिणाम हा झालेला नाही आणि शिक्षण मंत्र्यांनी स्वतःचा मतदारसंघ वाचवण्यासाठी kanstrati shikshak bharti ही सुरू केलेली आहे. मात्र या निर्णयामुळे शालेय विद्यार्थ्यांचे त्याचबरोबर आर टी ए कायद्याचे उल्लंघन हे होणार आहे. मात्र राजकारणी लोक हे स्वतःच्या फायद्यासाठी देशाची जे भावी पिढी आहे, जे शाळांमधील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचं, त्याचबरोबर गुणवत्ताधारक D Ed B Ed T E T टेटधारक उमेदवारांचा सुद्धा यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये तोटा हा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.